पाटलांचा दौरा आजपासून सुरू होतोय. त्यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलेलं आहे. काय सांगाल नक्की मनोज जरांगे पाटलांना काय आव्हान कराल?
एक माझं आव्हान आहे की महायुतीच्या सरकारने स्पष्टपणे निर्णय घेतलेला आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. पण आरक्षण दिलं गेलं असताना कायद्याच्या कसोटीवरती ते दिलं गेलं पाहिजे. दोन वेळेला यापूर्वी आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला, ज्यावेळेला एकदा लोकशाही आघाडीचं सरकार होतं, नंतर मग देवेंद्रजीचं सरकार होतं, परंतु उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकलं नाही. आणि त्याचबरोबर ती मागासवर्ग आयोगाच्या शिफारसी पूर्णपणाने सर्वोच्च न्यायालयाने रद्दबादल करणार असल्यामुळे आताचं टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर त्यावेळेला ज्या काही त्रुटी निदर्शनास आणल्या होत्या त्याची पूर्तता करूनच ते आरक्षण द्यायचं असल्यामुळे काही कालावधी लागेल. माझी विनंती आहे की हे आरक्षण दिलं जाणार आहे, OBCच्या आरक्षणाला धक्का न लागता दिलं जाणार आहे, शाश्वत पद्धतीचं ते दिलं जाणार आहे. त्यामुळे कायदेशीर त्रुटी पूर्ण करण्यासाठी जेवढा कालावधी लागेल तेवढा कालावधी जरांगे पाटलांनी जर का दिला तर मला असं वाटतं की फेब्रुवारी महिन्याच्या अखेरच्या आसपास त्या संदर्भातला निर्णय राज्य सरकार करू शकतं. क्युरेटिव्ह पिटिशन जे काय सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे त्याची सुनावणी 23 तारखेला ओपन कोर्टात आहे. आत्तापर्यंतच्या सुप्रीम कोर्टाच्या संबंध कार्यकक्षेत क्युरेटिव्ह पिटिशनवरती ओपन सुनावणी होण्याची पहिलीच वेळ आहे. याचा अर्थ असा आहे की महायुतीचं राज्यातलं सरकार जे एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांच्या नेतृत्वातलं काम करत आहे, हे पूर्णपणाने मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कमिटेड आहे.